कोल्हापूरच्या पंचगंगा नदीनं धोका पातळी ओलांडलेली आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी आता 43 फुटांवर पोहोचले. राजाराम बंधारासह 74 बंधारे हे अद्यापही पाण्याखाली आहेत. एकीकडे पंचगंगा नदीनं धोक्याची पातळी गाठलेली असली तरी कोल्हापूरकरांना पावसानं उघडीप दिल्यामुळे काहीसा दिलासा मिळालाय. गगनबावडा मार्गे कोकणामध्ये जाणारी वाहतूक आता पूर्ववत झालेली आहे. आताची महत्त्वाची बातमी, कोल्हापूरच्या पंचगंगा नदीनं धोका पातळी गाठलेली आहे, मात्र पावसानं उघडीप घेतलेली आहे आणि त्यामुळे कोल्हापूरकरांना काहीसा दिलासा मिळालेला आहे. सकाळी गगनबावडा मार्ग हा बंद झालेला होता, मात्र आता इथली वाहतूक पूर्ववत झालेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक. प्रताप, सध्याचं काय चित्र आहे?
चला बाय.
तर 74 बंधारे अद्यापही पाण्याखालीच आहेत आणि त्यामुळे अद्यापही थोडीशी भीती ही कायम आहे. पंचगंगा नदीनं धोक्याची पातळी गाठलेली आहे. आपण पुन्हा एकदा या संदर्भातले अपडेट्स घेण्यासाठी जाणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडे. प्रताप, सध्याची काय परिस्थिती आहे, काय माहिती आहे?
सध्याच्या घडीला आपण पाहतो की पंचगंगा नदीनं धोक्याची पातळी ओलांडलेली आहे, पण दुसरीकडे आपण पाहतो की घाटमाथ्यावर पावसाचा जोर थोडासा कमी झालेला आहे. त्यामुळे सकाळपासून 2 इंचानं फक्त पाणी पातळी वाढलेली आहे, थोडासा दिलासा म्हणता येईल. पण दुसरीकडे आपण पाहतो की धोक्याची पातळी ओलांडल्यानंतर खऱ्या अर्थानं आपण पाहतो की अनेक सकल भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी यायला लागतं. पण एकूणच आपण पाहतो की धरणातला जो आउटफ्लो आहे तो कमी झालेला आहे आणि इतकंच नाही तर कॅचमेंट एरियामधला पाऊस देखील थांबलेला आहे. त्यामुळे ही पाणी पातळी स्थिर राहील अशा प्रकारचा अंदाज प्रशासनाच्या वतीनं वर्तवण्यात आलेला आहे. आज दिवसभर कशा प्रकारचा पाऊस पडतो त्याच्यावरच Kolhapur जिल्ह्यामध्ये कशा प्रकारची पूर परिस्थिती निर्माण होते हे ठरणार आहे. पण सध्याच्या घडीला आपण पाहतो की Kolhapur गगनबावडा मार्गावर आणखी 2 ठिकाणी पाणी आहे, पण त्या पाण्यातून सध्या वाट काढत पुढे जाता येते अशा प्रकारची स्थिती दिसून येते. पण Kolhapur रत्नागिरी मार्गावर मात्र जैसे ते पाणी आहे, साधारण 2 ते 3 फूट पाणी अजूनही त्या ठिकाणी वाहताना दिसत आहे.
धन्यवाद प्रताप दिलेल्या माहितीसाठी. तर Kolhapur मधली ही स्थिती आपण जाणून घेतलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडून. पंचगंगा नदीनं धोक्याची पातळी गाठलेली आहे. 43 फुटांवर पंचगंगा नदीची पाणी पातळी पोहोचलेली आहे.
Zee 24.